नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहत आहोत की आता सायली तन्वीच्या गाडीमध्ये येऊन बसलेली असते, तर त्यामुळे तन्वी फारच चिडलेली असते सायलीवर व तिला बोलत असते, मी का तुला घेऊन जाऊ, पटकन खाली उतर, हा काय बावळटपणा चालवला आहेस बरं तू, पटकन खाली उतर आणि निघ इथून, मी काही तुला घेऊन जाणार वगैरे नाही आहे म्हणून. पण मात्र ऐकेल ती सायली कुठली. सायली तिला बोलते, अगं त्यापेक्षा तूच गाडीत बस आणि लवकर गाडी चालू कर बरं, आपण जाऊयात लवकर घरी, मी अजिबातही काही बोलणार नाही, मी एकदम शांत बसून राहीन हं पूर्ण रस्त्याने. आता मात्र तन्वीची अशी फजिती पाहून अर्जुनला मात्र खूप हसू येत असतं. तन्वी मात्र फारच रडकुंडीला आलेली असते. काही केल्या सायली मात्र तिथून खाली उतरत नसते. आता तन्वी हाच विचार करत असते का ही जर सोबत आली तर मी ते गाठोडं कसं नेणार म्हणून. बरं ठीक आहे, त्यापेक्षा असं करते की ह्या दोघांना इथून काढून देण्यासाठी मी आता इथून जायचं नाटक करते व थोड्या वेळाने येऊन ते गाठोडं घेऊन जाते म्हणून. तर आता अर्जुन तिची फजिती पाहून फार हसत असतो. तर अर्जुन आता तन्वीला बोलतो, हे बघ आता माझी बायको किती हट्टी आहे हे मी तुला काही वेगळं सांगायला नकोय, तुला तर सगळंच माहीत आहे. अगं आता मात्र ती गाडीत जाऊन बसली म्हणजे ती काही कुणाचं ऐकणार नाही, त्यापेक्षा एक काम कर, तू तिला घेऊन जा आणि मलाही ऑफिसला जायचं आहे पूजा करायला, मी आता ऑफिसमध्ये जातो आणि ऑफिसमधनं पूजा करून मी सरळ तुमच्या घरी येतो तिला न्यायला म्हणून. आता मात्र तन्वी फारच चिडते. आता तिला कळून चुकतं की सायली आता काही केल्या गाडीमधून खाली उतरणार नाही आहे, आपल्याला हिला घेऊन जावंच लागणार आहे म्हणून. तर तीही विचार करते की हे दोघं इथून गेल्याशिवाय गाठोडं मात्र काही घेता येणार नाही आहे, त्यामुळे या दोघांना इथून काढून देण्यासाठी का होईना आपल्याला इथून जाण्याचं नाटक तर करावंच लागेल. तर अर्जुन खूप हसत हसतच आता सायलीला बाय करतो, बाय बायको. तर आता तन्वीही फार चिडते आणि तीही जायला निघते. आता सायलीही आता अर्जुनला बाय करत असते व अर्जुन तिला बोलतो, मी येईल तुला घ्यायला. तन्वी मात्र आता फारच चिडते व अशी चिडचिड करत ती आता गाडीत बसते आणि गाडी चालू करत असते. तर सायली मात्र फारच खुश असते, कारण हा सगळा सायलीचाच प्लॅन असतो की जेणेकरून तिला तन्वीकडे असलेलं गाठोडं मात्र मिळवायचं असतं त्यासाठी, आणि सायलीसोबत असताना तन्वी मात्र काही करू शकणार नाही आणि गाठोडं मात्र सायलीला तिकडनं घेता येईल, ह्यासाठी हा सगळा सायलीचाच प्लॅन असतो. तर इकडे आता प्रतिमा आणि रविराज सुभेदारांच्या घरी आलेले असतात. तर कल्पनाला फार काळजी वाटत असते आणि ती प्रतिमाला विचारते, अगं तुला एक विचारायचं होतं की तन्वी तिथे नीट वागते ना तुमच्या सर्वांशी, म्हणजे नाही ती इथे जशी वागत होती तशी वागत नाही आहे ना, तिच्या वागण्यामध्ये काहीतरी सुधारणा दिसतीये ना तुम्हाला? आता मात्र या सगळ्यावर काय उत्तर द्यावं हेच प्रतिमाला काही कळत नसतं. तेव्हा कसं प्रतिमाला धोका करण्याच्या नादामध्ये, तिला नुकसान पोहोचवायच्या नादामध्ये तन्वीनेच कसा गरम तव्यावर स्वतःचा हात भाजवून घेतला होता हे प्रतिमाला आठवतं व ती गप्पच राहते. आता तिचा गप्पपणा पाहून कल्पनालाही कळून जातं की तन्वीमध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे म्हणून, व ती बोलते की तू शांत आहेस हे पाहूनच कळतंय की तन्वी का कसं वागत असेल, काय करत असेल तिकडे म्हणून. तर आता इकडे तन्वी जी असते ती सायलीला घेऊन घराकडे निघालेली असते. ते गाठोडं मात्र तिकडे तसंच असतं. आता अर्जुन फक्त त्यांच्यासमोरून, तन्वीसमोरून तिथून जातोय असं नाटक करून तन्वी तिथून गेल्यानंतर तो परत तिथे येतो व ते गाठोडं जे असतं तो त्याच्या ताब्यामध्ये घेतो. तर ते गाठोडं ते नंतर उघडून पाहतो तर त्यामध्ये मग तिच्या लहानपणीच्या काही वस्तू असतात आणि फोटो देखील असतो. तर तो फोटो पाहिल्यानंतर अर्जुन ओळखतो की हा तर सायलीचा फोटो आहे म्हणून व तो खुश होतो. आणि याच खुशीमध्ये तो आता सायलीलाही मेसेज करून सांगतो की तन्वीने गाठोडं जे आहे ते इथेच कुठेतरी टाकून दिलेलं होतं आणि तुम्ही गेल्यानंतर मी ते गाठोडं आता माझ्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि गाठोडं आता माझ्याकडे आहे म्हणून. आता हा मेसेज वाचून सायलीही खूप खुश होऊन जाते की आता एकदाचं आपलं गाठोडं सापडलेलं आहे म्हणून, ज्या कामासाठी आपण आलो होतो ते काम आपलं झालेलं आहे म्हणून. तर अर्जुनही फार खुश असतो. तन्वी मात्र फार चिडलेली असते, कारण तिला आता घरी सायलीला घरी सोडल्यानंतर परत येऊन ते गाठोडं घ्यायचं असतं, त्यामुळे ती फारच जास्त चिडलेली असते. तर आता इकडे प्रतिमा कल्पनाला सांगत असते की हो ना, की तन्वी आता काय करू शकते, कसं वागू शकते या गोष्टींचा आता मला हळूहळू अंदाज यायला लागला आहे. आणि सायलीने सुद्धा मला सावध केलं होतं की तन्वी विरोधात, आणि तिनेही मला सांगितलं होतं की जेव्हा कधी तन्वी काही उलट उत्तर देईल किंवा काही करेल तेव्हा जागच्या जागी तिला उलट बोलून शांत करत जा म्हणून. तर कल्पनाही बोलते की हो बरोबर आहे, तू आता सावध राहा आणि तुझ्या तब्येतीशी अगदीही कोणाला खेळून देऊ नकोस म्हणून. तर आता इकडे महिपतच्या लक्षात आलेलं असतं की त्याच्या घरी चोरी झाली आहे म्हणून, आणि म्हणून तो त्या वॉचमनला खूप मारत असतो आणि विचारत असतो, काय करतोस रे तू दिवसभर, कसला पगार देतो मी तुला, म्हणजे मी घरात नसताना तुला घरावर लक्षसुद्धा ठेवता येत नाही का, हां काय मोबाईल पाहण्याचा, मोबाईलमध्ये गेम खेळण्याचा पगार देतो का मी तुला. तर तो बिचारा वॉचमन मात्र सांगण्याचा प्रयत्न करत असतो की नाही साहेब, मी कुठेच नाही गेलो, मी तर दरवाजावरच होतो, मी तर लक्ष ठेवत होतो म्हणून. पण आता हा महिपत मात्र फारच चिडलेला असतो. तर नागराज त्याला समजावतो की अरे ठीक आहे, नसेल माहीत कदाचित त्याला मग कोण आलं होतं किंवा काय म्हणून, ठीक आहे त्याला जाऊ देत, असं सांगून तो त्या वॉचमनला जायला सांगतो. तर महिपत त्याला ओरडतोच की निघ इथून आणि परत तुझं काही थोबाड वगैरे दाखवू नकोस मला. आता मात्र हा महिपत फार चिडलेला असतो.
तर इकडे आता जाण्याची वेळ झालेली असते आणि अर्जुन आणि सायली अजूनही आलेले नसतात. त्यामुळे रविराज जो असतो तो प्रतापला सांगतो की आम्ही आता निघतो म्हणून. आणि तो किचनमध्ये आता प्रतिमा आणि कल्पनासोबत बोलायला येतो. तर तो कल्पनाला सांगत असतो की वहिनी, अजून अर्जुन आणि सायली काही आलेले नाही आहेत, त्यांना बहुतेक उशीर होईल वगैरे आणि आम्हाला घरी जाऊन संध्याकाळच्या पूजेची सुद्धा तयारी करायची आहे, त्यामुळे आम्ही घरी जातो म्हणून. असं बोलून ते दोघेही आता सर्वांचा निरोप घेऊन घरी जायला निघतात. तर इकडे चोरी झाली आहे म्हटल्यावर हे पाटील कॉन्स्टेबल जे असतात ते महिपतला बोलतात की तुम्ही म्हणत असाल तर मी तुमची FIR वगैरे नोंदवून घेतो, मीच नोंदवतो तुमची FIR, पण तुम्ही फक्त एकदा सही करायला या म्हणून. आता मात्र हा महिपत त्याच्यावरही भडकतो व बोलतो की जास्त शहाणपणा करायचा नाही, जेवढं डोकं चालतंय तेवढंच काम करायचं आणि निघ इथून, घरी AC लावायचं बघ तू, FIR नोंदवतोय कुठला. आता नागराज महिपतला बोलत असतो की नाही, FIR वगैरे नाही केलीस ते ठीक केलंस, पण कमीत कमी अनऑफिशियली ही चोरी कोणी केली आहे वगैरे ते तर माहिती करून घ्यायला हवं आहे ना. आता मात्र या महिपतला नक्की माहीत असतं की ही चोरी कोणी केलेली आहे ते. व तो नागराजला बोलतो की चोर कोण आहे ना ते मला बरोबर माहीत आहे, म्हणजे माझ्या कपाटातून दुसरं काहीही चोरीला गेलेलं नाही आहे, फक्त तिजोरीमध्ये ठेवलेलं प्रिया तिचं गाठोडं चोरीला गेलं आहे. प्रिया किल्लेदार उर्फ प्रिया सुभेदार म्हणजेच ती लहानपणीची बबली म्हणजेच तुमची तन्वी, तिचं गाठोडं फक्त चोरीला गेलं आहे आणि ते तीच घेऊन गेलेली असणार, मला चांगलं माहीत आहे म्हणून. आता मात्र हा नागराजही गोंधळतो व बोलतो की तुला कसं माहीत की तीच आली असणार? तेव्हा महिपत सांगतो की तिचं गाठोडं माझ्या लॉकरमध्ये ठेवलेलं होतं आणि ते नेण्यासाठी तर तीच आली असणार, मला खात्री आहे हे सर्व तीच करू शकते म्हणून. तर हा आता नागराजही बोलत असतो की म्हणजे ती तन्वी, प्रिया, बबली वगैरे, आणि तो बोलताना इतका गोंधळत असतो की त्यालाच त्या प्रियाचे तन्वीचे काही नावं व्यवस्थित घेता येत नसतात. तर हा महिपत आता त्याला मिश्किलपणे बोलतो की हो ना, आता या इरसाल कार्टीचे नावं लक्षात ठेवण्यासाठी ना आपल्याला एखादी सेपरेट वही करावी लागेल आणि तिचे नावं लिहून ठेवावे लागतील म्हणून त्यामध्ये. तर आता तन्वी आणि सायली इकडे घरी पोहोचलेल्या असतात. तन्वी मात्र सायलीवर फारच चिडलेली असते व तिला विचारते, आलीस ना घरी, झालं ना तुझं समाधान की अजून काही म्हणून? त्यावर सायली हे खोटं खोटं हसून तिला बोलते की हो हो झालं माझं समाधान, म्हणून मला फक्त तुझ्यासोबत घरीच यायचं होतं. आता तन्वी मात्र खूप रागारागानेच घरातून आत निघून जाते. तर दरवाजामध्ये रविराज आणि प्रताप दोघेही आता तिथे दरवाजाला माळा वगैरे लावत असतात. याकडेही मात्र तिचं लक्ष नसतं, ती दुर्लक्ष करून तशीच घरात चालली जाते. तर आता प्रतापला तिथे पाहून सायलीही फार गोंधळते व विचार करते, याचा अर्थ आता सगळेच इकडे आलेले दिसत आहेत आणि मला आता यांना फोन करून कळवावं लागेल की डायरेक्टली इकडे या म्हणून. तर तन्वी आता तशीच तिच्या रूममध्ये जायला निघते, तर प्रतिमा तेवढ्यात तिला अडवते व बोलते, तर तिला आवाज देत असते, पण ही तन्वी मात्र प्रतिमाचं काही ऐकतच नसते. तर इकडे रविराज प्रतापला बोलत असतो की ही तन्वी जर घरात जाताना तुझ्याशी दोन शब्द व्यवस्थित बोलून गेली असतीस तर बरं झालं असतं. त्यावर प्रताप त्याला बोलतो की नाही, मी आता या मुलीकडून कसलीही अपेक्षा करत नाही आहे, मी सर्व काही सोडून दिलं आहे हिच्याकडनं अपेक्षा करणं वगैरे. तर आता सायली विचार करत असते की आता घरातले सगळेच इथे आलेले दिसत आहेत आणि आता लवकरच यांना कॉल करून सांगायला हवं आणि इथेच बोलावून घ्यायला हवं. आम्ही घरातून तर एकत्र बाहेर पडलो होतो, नाहीतर घरच्यांनाही संशय येईल. आणि ते अर्जुनला कॉल करून तसं कळवते. आणि आता इकडे रविराज आणि प्रतापकडे येते, तर ती रविराजला आधी नमस्कार करते आणि घरात त्याची चौकशी वगैरे करते आणि त्यानंतर घरात जाण्यासाठी निघते. तर रविराज जो असतो तो प्रतापला बोलत असतो, बघ ना, या दोन्ही मुली एकाच घरामध्ये वाढल्या आहेत, एकाच व्यक्तीचे संस्कार या दोघींवरही आहेत, पण तरीही या दोघींमध्ये किती फरक आहे. एक मात्र अस्सल सोनं आहे आणि दुसरीला लोखंड म्हणावं इतकीसुद्धा तिची लायकी नाही आहे म्हणून. तर आता मात्र ही तन्वी जी असते ती प्रतिमाने आवाज दिल्यानंतर तिथे थांबते आणि आता ती प्रतिमाचा अपमान करत असते. तर प्रतिमा तिला बोलते की पाहुण्यांशी वागायची ही कुठली पद्धत आहे म्हणून. त्यावर तन्वी बोलते की कुठले पाहुणे, तू बोलावले आहेस हे, मी नाही बोलावलं काही या पाहुण्यांना वगैरे. तर हे पाहुणा सगळं ऐकून आता ते कल्पना आणि अस्मिता पण खूप अवाक झालेले असतात तिला असं उलट उत्तरं देताना पाहून. तर प्रतिमा सांगते, अगं तुझ्याच सासरची मंडळी आहेत हे सर्व म्हणून. त्यावर आता तन्वी फारच भडकते व सर्वांना अपमानच करत असते सर्वांचा की माझ्या सासरची मंडळी हो ना, माहीत आहे ना मला, म्हणजे ज्यांनी मला घराच्या बाहेर काढलं तीच माणसं आहेत नाही, आणि मी जेलमध्ये असताना एकदासुद्धा मला भेटायला आलेले नाहीत हे. फक्त एकदा काय कोर्टात मी खोटी साक्ष दिली तर यांनी माझ्याशी असलेले संबंध तोडून टाकले म्हणून. आता तिचा असा वाढलेला आवाज पाहून हे नागराज, रविराज आणि प्रतापसुद्धा घरामध्ये आलेले असतात आणि आता मात्र ती प्रतिमाचाही अपमान करत असते. आणि तू तर माझी आई आहेस की वैरीण आहेस ना, तेच मला कधी कधी कळत नाही म्हणून. आता ती इतका उद्धटपणा करतीये हे पाहून मात्र घरातील सर्वच माणसं अवाक होऊन जातात, कारण कल्पनाला आणि त्यांना वाटत असतं की ही इथे येऊन तरी थोडीफार सुधारली असेल वगैरे, ही फक्त आमच्याच घरी असं वागत असेल, पण इथे येऊन तन्वी असंच वागतीये हे पाहून सर्वच खूप अवाक झालेले असतात. आणि असं बोलून घाईघाईमध्येच तन्वी तिथून जायला निघते. आता मात्र सायली फार चिडते तिच्यावर आणि सायलीही तिच्या मागोमाग जाते आणि तिचा हात खेचतच तिला परत हॉलमध्ये घेऊन येते आणि जोरात ढकलून देते.
व तिला बोलते. आता मात्र तन्वी फार चिडते सायलीवर व बोलत असते, काय आहे, काय चाललंय तुझं म्हणून. त्यावर आता सायली तिला ओरडते, काय आम्हाला वाटलं होतं की तू फक्त तिथेच असं वागतेस, पण तू इथेही तसंच वागत आहेस म्हणून. अगं आम्हाला तुझ्या या सगळ्या वागण्याची बोलण्याची सवय आहे, पण प्रतिमा आत्यांना किंवा इथे घरात कुणालाही तुझ्या अशा वागण्याची किंवा बोलण्याची सवय नाही आहे. आणि हे काय करते आहेस तू, त्यांचा अपमान करतेस, चल माफी माग त्यांची. आता मात्र ही तन्वी फार चिडते व बोलते, माफी आणि मी आणि कशासाठी मागायची आहे बरं? त्यावर सायली बोलते की तू आईचा अपमान केला आहेस, आईचा अपमान करण्याचा घोर गुन्हा तू केला आहेस आणि त्यासाठी तुला प्रतिमा आत्यांची माफी मागावीच लागेल म्हणून. तर तन्वी आता फार चिडते व बोलते, हो पण सर्वात आधी तूच आलीस नाही ते तोंड वाजवायला. आता मात्र रविराजला राहावलं जात नाही व तो तन्वीला बोलतो की हो, सायली इथे बोलायला आली कारण तिला खरंचच आमची काळजी आहे म्हणून, आणि तिला खरंच असं वाटतं की एक ना एक दिवस तू सुधारशील, पण मला मात्र खात्री आहे की तू आयुष्यामध्ये कधीही सुधारणार नाही आहेस म्हणून, आणि आज तू ते सिद्धसुद्धा करून दिलंस म्हणून. आता हे ऐकल्यानंतर सर्वच जण फार नाराज झालेले असतात. आता मात्र तन्वी तिचं नाटक करायला सुरुवात करते. ती रविराजकडे येते व बोलते, बाबा तुमचं सर्व काही ठीक आहे, बोलणं बरोबर आहे, पण ही सायली कोण आहे मला माझ्या आईची माफी मागायला लावणारी? आणि तुम्ही विचारा ना मला प्रश्न, मी कुठे गेले होते काय वगैरे, मी उत्तरं द्यायला तयार आहे हो, पण या घरामध्ये सततच असं कुठे चाललीस, काय करतीयेस, कोणाला भेटतीयेस, काय, हे सर्व काही मला असं सांगावं लागतं, सर्वांना विचारून कामं करावी लागतात, हे मात्र मला आता काही एक पटत नाही आहे म्हणून. आता ती सायलीलाच ब्लेम करत असते की जसं काय सायलीनेच सर्वांना फितवलं आहे वगैरे. आता सायली ही खूप भडकते व तन्वीला बोलत असते की तू काय आहेस किंवा तुझ्या बोलण्याची वगैरे मला सवय आहे म्हणून, आणि आईचा अपमान असा कोण करतं, रविराज काकांच्या विरोधात जाऊन प्रतिमा आत्याने तुला या घरात घेतले आणि तू मात्र त्यांचा असा अपमान करतेस, त्यांच्याशी असं वागतेस. आता मात्र तन्वी फार भडकते व सायलीचाही अपमान करायला सुरुवात करते की कोण सांगतेस तुझ्या आईवडिलांचा काही तपास नाही, हां तू आतापर्यंत आईशिवाय वाढली आहेस आणि तू मला शिकवतेस का मी माझ्या आईशी कसं वागायचं आहे वगैरे. आता मात्र सायलीचा अपमान प्रतिमाला अजिबातही सहन होत नाही. ती पुढे येते आणि तन्वीला धाडकन एक कानाखाली जोरात सर्वांसमोर ठेवून देते. आता प्रतिमाचं हे रूप पाहून खरं तर घरातील सर्वच जण खूप अवाक होऊन जातात आणि ती तन्वीला बोलत असते की काय तू तू बोलतीयस हे सायलीला, अगं कधी कधी तर मला असं वाटतं की तू नाही तर सायलीच माझी मुलगी आहे म्हणून. आईशी कसं वागायचं हे जरा सायलीकडनं शिक जरा, आणि आमचं रक्ताचं नातं नसलं तरी मनाची नाती कशी जपायची ना हे सुद्धा तुला सायलीकडून शिकायची गरज आहे म्हणून.
मला तर खूप पश्चाताप होतोय तू माझी मुलगी असल्याचा वगैरे असं काहीसं ती आता तन्वीला बोलत असते. आणि आता प्रतिमा आत्यासुद्धा आपल्याला स्वतःची मुलगी समजताय, ते आपल्यावर इतकं प्रेम करताय, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल इतका आदर आहे. हे सर्व पाहून सायलीसुद्धा फार खुश झालेली असते आणि तिला खूप भरून आलेलं असतं. तर प्रतिमा आता सायलीकडे येते व सायलीला बोलत असते. तर आता मात्र ही तन्वी तिचा इतका अपमान झाल्यामुळे जास्त चिडून गेलेली असते आणि कोणाशी काहीही न बोलता तशीच चिडून चिडून ती तिच्या रूममध्ये निघून जाते. तर ती निघून गेल्यानंतर आता तिच्या रूममध्ये आल्यानंतर सगळा इकडे तिकडे पसारा घालत असते, रूममधल्या वस्तू सगळ्या आदळआपट करत असते, इकडे तिकडे फेकत असते. स्वतःचा अपमान तिला मात्र काही सहन झालेला नसतो. तर प्रतिमा इकडे आता सायलीला बोलत असते की हो सायली, अगं मला कधी कधी खरंच असं वाटतं की तूच माझी मुलगी असतीस तर किती बरं झालं असतं म्हणून. तर कल्पना आणि सायली मिळून तिला खाली बसवतात. आता हे सर्व पाहून सर्वजण खूप शॉक असतात. तर कल्पना बोलते की मला असं वाटलं की ती फक्त आमच्याच घरी असं वागते म्हणून, पण मला हे माहीत नव्हतं की ती इथे येऊनही हेच असं वागते म्हणून. आता सुमन मात्र सर्वांना बोलते की माफ करा हं, म्हणजे आज नवमीच्या पूजेसाठी आम्ही तुम्हाला इकडे बोलवलं आणि इथे आल्यानंतर हे सर्व तुम्हाला पाहायला लागलं म्हणून खरंच या गोष्टीचं आम्हाला खूप वाईट वाटतंय म्हणून. तर नागराज आता सुमनला बोलतो, सुमन अगं हे काही पाहुणे नाही आहेत, हे आपल्याच घरातले माणसं आहेत म्हणून. आणि तन्वी कशी आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, त्यात काहीही नवीन नाही आहे. मी उलट देवाला हीच प्रार्थना करेल की तन्वीने अजून काही वेगळे रंग नको दाखवायला आपल्याला म्हणून. तर तन्वी आता तिच्या रूममध्ये फार चिडलेली असते व ती वस्तूंची फेकाफेक करत असते. प्रतिमाने तिला मारलेल्या कानाखाली ते त्या इतक्या अपमानामुळे आता ती फारच चिडून गेलेली असते प्रतिमावर व बोलत असते की या अर्ध्या मेंदूला, या बाईला कालपर्यंत ती कोण आहे हेच आठवत नव्हतं आणि आज तिची इतकी हिंमत वाढली आहे की तिने माझ्या कानाखाली मारली आहे म्हणून मी तर काही तिला सोडणार नाही आहे. तर प्रतिमा आता सायलीला बोलत असते की सायली अगं मला खरंच मनापासून असं वाटतं की तन्वीच्या जागी तू जर माझी मुलगी असतीस तर किती बरं झालं असतं. आता सायलीही फार भारावून गेलेली असते व तीही प्रतिमाला बोलत असते की हो ना, खूप छान झालं असतं जर मला तुमच्या पोटी जन्म घ्यायला मिळाला असता तर, मला तुमची मुलगी म्हणून जन्म मिळाला असता तर. तुम्ही व रविराज काका किती प्रेम करता माझ्यावर, तुम्ही सर्व माझे प्रेमाची माणसं आहात, मला तुमच्याबरोबर राहायला केव्हाही आवडलं असतं आणि तुम्ही माझे आईवडील आहात म्हटल्यावर दुसरं कुणाची अशी हिंमतही झाली नसती आईवडिलांवरून मला असं काही बोलायची वगैरे. आता दोघींनाही फार भारावून आलेलं असतं आणि दोघेही एकमेकींना मिठी मारतात. त्यावर रविराजही बोलतो की हो ना सायली, आम्हालाही आवडलं असतं, पण हे आमचं दुर्दैव आहे की आमच्या पोटी तू नाहीस तर तन्वीने जन्म घेतला म्हणून. हे आम्हीच इतके नशीबवान नव्हतो की तुझ्यासारखी मुलगी आमच्या पदरात पडेल म्हणून. आता प्रताप त्याला समजावतो व बोलतो की आता हे सगळे निगेटिव्ह विचार मात्र सर्वांनी सोडून द्या आणि चला खूप फ्रेश मनाने आपण आता नवमीची पूजा सुरू करूयात म्हणून. तर पुढील भागामध्ये रविराज सर्वांना सांगत असतो की आजच्या पूजेचा मान जो आहे तो मी अर्जुन आणि सायलीला देणार आहे म्हणून. आता हे ऐकल्यावर अश्विन मात्र चिडतो व बोलतो, म्हणजे माफ करा पण हे दोघे या घरामध्ये पूजा नाही करू शकत, कुठल्या हक्काने ते या घरामध्ये पूजा करणार आहेत म्हणून. आता रविराज बोलतो की ते काही माझ्यासाठी परके नाही आहेत, ते सुद्धा याच घरचे आहेत म्हणून. तर आता सायली जी असते ती तन्वीला भेटायला आलेली असते तिच्या रूममध्ये व विचारते की तू का प्रतिमा आत्यांचा इतका अपमान करतेस, का त्यांना इतका त्रास देतेस म्हणून. तर तन्वी आता सायलीलाच दोष देत बोलते की तुझ्यामुळे, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे मी माझ्या आईशी असं वाईट वागतीये म्हणून. तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.